साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असून उकड्यापासून नागरिक हैराण झाले असून दुसरीकडे मात्र सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये महिला उन्हाळ्यात कुरडया, पापड यासह विविध पदार्थ तयार करण्याचा धडाका लावला आहे. घरगुतीसह व्यावसायिक अशा प्रकारचे पदार्थ तयार करण्यात महिला व्यस्त दिसून येत आहे. आजही कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर न करता पारंपरिक सोऱ्याच्या सहाय्याने कुरडया तयार करताना महिला दिसून येत असून शहरापेक्षा नाशिकच्या ग्रामीण भागात अधिक लगबग दिसून येत असते. पदार्थ तयार झाल्यानंतर ते वाळवण्यासाठी कडक उन्हाची आवश्यकता असल्याने सध्या तसेच उन्हाळा जाणवत आहे. ठिकठिकाणी महिला असे वाळवणाचे पदार्थ तयार करताना दिसून येत आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.